नमस्कार मित्रांनो, Techno Atharva या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मराठीतील अक्षर द्य हे टाईप कसं करायचं, तर त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला द्य दोन प्रकारे टाईप कसं करता येईल. त्यामध्ये पहिलं द्य थोडं अवघड आहे, परंतु दुसरं द्य टाईप करण्याचा जो शॉर्टकट या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला द्य हे अक्षर सहजपणे मराठी टायपिंगमध्ये टाईप करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. यासाठी मित्रांनो आपण MS Word file open करूया. त्यानंतर मित्रांनो दुसरी गोष्ट लागणार आहे आपल्याला ISM V6 हे सॉफ्टवेअर, की ज्याच्या सहाय्याने आपण युनिकोड मराठीमध्ये टायपिंग करणार आहोत. तर त्याला मिनिमाइज करूया आपण. आपले एक सबस्क्रायबर आहे की त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की द्य टाईप करत असताना अडचण येत आहे, तर नेमकं ते द्य म्हणजे ज्याला अद्याप या शब्दामधील द्य आहे तर ते नेमकं टाईप कसं करायचं तर ते बघूया. तर यासाठी आपण पहिली पद्धत बघूया की त्याच्या सहाय्याने आपल्याला द्य टाईप कसं करता येईल. यामध्ये आपल्याला अगोदर the type करून घ्यायचे. The type करण्यासाठी कीबोर्डवरील एनचं बटन प्रेस करा. त्यानंतर त्याचा पाय लंगडा करण्यासाठी किंवा अर्ध the type करण्यासाठी कीबोर्डवरील शिफ्ट प्लस प्लसचं बटन प्रेस करा, म्हणजे अर्ध the type होईल या ठिकाणी. त्यानंतर कोलनचं बटन प्रेस करायचे, म्हणजे आपल्याला दिसून येईल बघा या ठिकाणी हे the type झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण बघूया की दुसरी पद्धत. तर ISM ने एक स्पेशल बटन दिलेलं आहे कीबोर्डवर the type करण्यासाठी. तर हे बटन जर आपण लक्षात ठेवलं तर निश्चितच आपल्याला हे the type करत असताना कोणतीही अडचण येणार नाही. तर कोणतं बटन आहे कीबोर्डवरील? तर मित्रांनो कीबोर्डवरील जी काही दुसरी लाईन आहे ज्यामध्ये डिजिट टाईप करतो आपण 1 2 3 4 5, तर 1च्या लेफ्ट साईडचे जे बटन आहे ज्याला टिल्ड म्हणतात, टिल्डचे जे बटन आहे तर ते बटन आपल्याला देसाठी ISM न प्रोव्हाइड केलेलं आहे. म्हणजे कीबोर्डवरील शिफ्ट प्लस टिल्टचं बटन प्रेस करा म्हणजे दे टाईप होईल. बघा या ठिकाणी शिफ्ट प्लस टिल्ड म्हणजे दे टाईप झालेलं आहे. Shift plus टिल्ड. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक शॉर्टकट बटन पण त्यांनी दिलेलं आहे आपल्याला यासाठी, तर त्याचाही वापर आपल्याला करता येईल, जेणेकरून आपला जो काही टायपिंगचा जो स्पीड आहे तर तो सहजपणे वाढू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या दोन्ही पद्धतीने आपल्याला नेमकं द्य टाईप कसं करायचं तर याची माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.